नमस्कार मित्रांनो. मित्र, बापूंनी आत्महत्या करण्याचे ठरवलं. बस जीवनाला कंटाळले होते. बापूंचं वय आज 75 वर्षाचं, शेतकरी होते. त्यांनी निर्णय घेतला, आपण खूप कर्जबाजारी झालेलो आहे, नाही नाही आत्महत्या करायची म्हणजे करायचीच, बस. ठाम निर्णय घेतला बापूंनी. खूप जीवनाला कंटाळले होते. पत्नी होती, 2 मुलं होते आणि बापूंजवळ 20 एकर शेती होती, बागायती. पण तरी बापू विचार केला, नाही नाही मला आत्महत्या करायची, कर्जबाजारीपणामुळे मला आत्महत्या करायची, जाऊ द्या मरवायचं आता, काही जिवंत राहायचं नाही. बस बापू आज पक्का निर्णय घेतला ना, बापूंनी आत्महत्या करण्याचा पक्का निर्णय घेऊन बाहेर निघाले. दुपारची 11 वाजेची वेळ, शेतामध्ये पूर्ण चक्कर मारली, बराच वेळ फिरले शेतात. त्यांचे दोघं मुलं काम करत होते, घरचे लोकं काम करत होते, सुना काम करत होते, गडी माणसं काम करत होते, बागायती पूर्ण. बस निघाले, मळ्याच्या बाहेर गेले. त्यांनी विचार केला, नाही आता आपण जिवंत राहायचे नाही, काहीच अर्थ नाही आहे जगण्याला, एवढं कर्ज आहे आपल्या डोक्यावरती, काय करणार. नदी किनारे गेले, जवळच नदी होती, अर्धा एक किलोमीटर अंतर होती. कोणालाच सांगितलं नाही बापूंनी. आता 1 वाजला होता दुपारचा. बापूंना काही लिहिता वाचता त्यांनी अशी काही चिठ्ठी लिहिली नाही, पण त्यांना माहिती आहे की जाऊ द्या, जीवनाला आपण कंटाळलो म्हणून आता काही विचार करायचा नाही. सर्वांना समजायला पाहिजे की मी नदीमध्ये जीव दिलेला आहे, बस. मग त्यांनी काय केलं, शर्ट काढला, अंडरपॅन्ट होती, धोतर बी काढलं, जमिनीत ठेवून दिलं, चपला काढल्या, ठेवून दिल्या, म्हणजे लोकांना समजेन की नदीमध्ये यांनी जीव दिला. फक्त अंडरपॅन्टवरती बापू उभे होते. आजूबाजूला पाहिलं, नदी किनार सुमसाम शांत वातावरण, दुपारची वेळ. सर्वीकडे एक एक नजर पाहून घेतली, नाही आता आपल्याला आत्महत्या करायची, बस नदीत उडी टाकायची. एका उंच भागावर गेले. त्यांनी विचार केला, उंचावरून उडी मारलं डायरेक्ट पाण्यात आणि संपलं जीवन, बस. बापूने डायरेक्ट उडी मारली पाण्यात. पण पाण्यात उडी मारली आणि मस्त पोहायला लागून गेले, कारण पोहण्यात पटायत होते. 75 वर्षाचे बापू पण तब्येतीने अजून धडधाकटच होते, शेतकरीच ते, मजबूत बांधा, मस्त पाण्यात पोहत आहे.
अरे आपण पाण्यात पोहण्यासाठी उडी मारली का? नाही नाही, आपण तर मरायचे आपल्याला. नाही नाही, त्यांनी पोहणं बंद करून दिलं. गटांगड्या खाऊ लागले. प्रॅक्टिस पोहण्याची असल्यामुळे पुन्हा त्यांनी पोहण्याच्या हातवारी मारू लागले, पुन्हा वरती आले. अरे बापरे, आपल्याला आत्महत्या करायचं ठरवलं पण आपल्याला मरताच येत नाही, कारण आपल्याला पोहता येतो. मग त्यांनी विचार केला, नाही पोहायचंच नाही. मग त्यांनी हात स्थिर करून दिले. बस पाण्यामध्ये असे खोल खोल जायला लागले, वाहते पाणी पुढे. बस त्यांना वाटलं आता आपण मेलो. कोणीतरी त्यांचे पाय खालून दोघं दोन हाताच्या पंजात त्यांचे दोघं पाय पकडले पोटरीच्या खाली आणि एकदम खेचायला सुरुवात केली. बापू एकदम घाबरलेत. पाण्यामध्ये विकत भर पाण्यामध्ये सुद्धा त्यांना असे डोळे उघडले, पाहिलं काळी भुन्न आकृती काळी पाठीमागून त्यांचे दोघं पाय धरून असे खेचत होती. बापरे, बापू एकदम घाबरले. हात कसं तर जोरजोरात हात पार मारायला लागले, पण ते पोहत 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 वरती येऊन गेले आणि मोठमोठ्याने ओरडा लागले, वाचवा वाचवा वाचवा. इसके मारतोय तो खालती काळी आकृती कोणीच ना. जोरजोराने पाय झाडायचे, पण तो पाय पक्क इतके मजबूत पाय पकडले होते, सोडायचे नाही. आणि बापूंनी जोरजोराने त्यांना पाय मारायला सुरुवात केली आणि पोहतायत वरती, फक्त वरचं मान म्हणून आलेले मोठ्याने वाचवा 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 करताय. आणि त्या आकृतीने एकदम पाय सोडले. घाबरत बापू धापा टाकत पोहत होतो, पोहत पोहत असे आले आहेत आणि एकदम किनारा लागले, वरती चढले. पाहता खाली पाण्यात भर दुपारचं ऊन. एखाद्या माणसाने गंमत केली असेल तर तो माणूस कुठंतरी दिसायला पाहिजे होता ना, कुठं निघून गेला. भराच उडून राहिला, इकडे तिकडे पाहिलं कुठेच नाही. नाही माणूस असता तर कितक्यावर तो पाण्याखाली राहू शकत नाही, तो वरती आलाच असता. खूप पाहिलं संपूर्ण अंग ओलं चिंब झालेला. बापरे, भूताटकी भूताटकी, भूत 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 म्हणून ते उठले. त्यांनी ते धोतर उचललं, शर्ट उचललं, चप्पल उचलली आणि पळत सुटले. बरंच पुढे अंतर आले, धापा टाकत उभे राहिले. काय करायचं मग त्यांनी विचार केला, बापरे नाही, पाण्यात काही आत्महत्या करायची नाही, भुताटकी तिथं. धोतर नेसलं, शर्ट घातला, पायात चप्पल घातली, चालू लागले. चालत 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 त्यांनी अरे ही समोर एक आमराई, त्या आमराईचं खूप झाड आहे, तिथं आपल्याला कोणीच पाहणार नाही, मस्त झाडावर जाऊ आणि झाडावर जाऊन गळ्याला फास घेऊन घेऊन मरून जाऊ. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, पुढे आलं एका आमराचं जोड आले, विहीर होती, विहीर असा दोर होता, मोठा दोर पडलेला होता. त्यांनी पटकन दोर उचलला, चला आपण एखाद्या झाडावर चढू आणि मस्तपैकी फास घेऊन घेऊ. पुढे आलं, पण तेवढ्यात गणूभाऊ, काय बापू काय फिरस्ती केली इकडे? बापरे, बापू एकदम घाबरले. अरे बापरे, आता हा गणूभाऊ 40-45 वर्षाचा अर्धांड मनुष्य होता आणि तो त्या आमराच्या पारी करी होता. बापरे, बापू विसरले, ही आमराई पारा करतोय हा, इथं ह्याचं पारा आहे, देशमुखांची आमराई होती आणि गणूभाऊ तिथं पारा करायचे. बापू इकडे काय फेरी मारली बरं दुपारी, काही काम काढलं का?
बापू म्हणाले, नाही नाही, तसं काम नाही, सहज फिरत फिरत आलो. आंबे वगैरे लागलेत का? तर नाही, आत्ताशी कैऱ्या लागलेल्या आहेत, आता आंब्याला सुरुवात होईल, अजून फेब्रुवारी महिना आहे, कैऱ्या लागत आहेत. झाला. मग थोडा वेळ गप्पा केल्या. मग बापूंनी ठरवलं की नाही, आता इथं काही आत्महत्या करणं शक्यच नाही, चला निघूया. फेरफटका मारायला आलो तो, चला बा, करमत नव्हतं. तिथून निघाले, पुढे आले. त्यांनी विचार केला कुठं आत्महत्या करायची, जिकडे तिकडे तर लोक. एकदम आठवलं, अरे हो, पुढच्या साईडला एक वडाचे झाड आहे आणि बरेच लोक तिथं मेलेले आहेत म्हणे, आत्महत्या केली, कुणाला भुताटकी दिसली. चला दिवसाची वेळ, काय भुताटकी दिसणार, चला आपण तिथंच आत्महत्या करू. मरायचं होतं, आत्महत्या करायची होती, पण तर ते भूतांना घाबरत होते. दोर हातात होताच, बारीक दोर होता मोठा, 10-15 फुटाचा. वडाच्या झाडाजवळ आले, आजूबाजूला पाहिलं कोणीच नाही, शांत. आता 2-2.5 वाजले असतील, काय करायचं? मग ते कसे तरी त्या वडाच्या झाडावर चढले. एका ठिकाणी दोर बांधला, फास तयार केला, गळ्यात भोवती फास टाकला, बास आता इथून उडी मारायची. विचार करू लागले, खरंच आत्महत्या करायची का? विचारच करत होते, इकडे तिकडे पाहिलं, सुमसाम, कोणीच नाही. करा आता आता आपल्याला जिवंत राहायचे नाही, आपण कंटाळलो जीवनाला. पुन्हा इकडे तिकडे पाहिलं, मारायची का उडी? मनाने पक्का निर्णय केलेला होता की आत्महत्या करायची म्हणजे करायची, बस आता आपण उडी मारू. तेवढं त्यांना हसण्याचा आवाज आला, हा बापरे, कोणी कोणी कोण हसलं? त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, अरे कोणीतरी येत असेल, थांबा थांबा, जाऊ द्या, कोणीतरी खालून येत असेल, त्यांना जाऊ द्या, मग आपण लटकू, कारण आपण एकदम लटकलो, कोणाचं लक्ष गेलं तर ओरडीनं आपल्याला वाचून घेईन परत. मग त्यांनी तो दोर पुन्हा तो फांटीला असं नीट गुंडून घेतला, कमी अंतर ठेवायचं, बरं आता 5-6 फूट अंतर राहिलं. बापूंनी परत तो दोराचा जो फास होता ना तो पुन्हा गळ्यात टाकला. परत विचार केला, हे कोणी, सर्व शांत झालं, कोणी नव्हतं, हसण्याचा आवाज बंद. मग विचार केला आता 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 उडी मारायची बरोबर, आणि आपण फासावर लटकून जाऊ, बस मारायचे, आता काही राहायचे नाही आपल्याला, जिवंत राहायचे नाही, कंटाळलो आपण या जीवनाला. असं विचार करता पुन्हा हसण्याचा आवाज आला, अरे कोण हसतोय? पुन्हा त्यांनी गळ्यातला दोर काढून घेतला. पाहता इकडे तिकडे कोणी नाही. आणि पुन्हा बघता कोण हसतोय, कोण हसतोय, त्यांना आरोळी मारे, अरे कोण आहे, कोण आहे? एकदम आवाज शांत, चुप, कोणीच नाही. त्यांनी विचार केला कोणतरी आपली मजा घेतो, कोण असेल? पुन्हा हसण्याचा आवाज आला, अगदी जवळून, पण कुठून? त्यांच्या डोक्यावर. हो बापरे. आता गळ्यातला फास काढून टाकला त्यांनी हातात, एका हातात तो खाली ठेवून दिला आणि वरती बघता तो एकदम घाबरले. वरच्या फांट्यांवरती 2-4 लोक, काही 2-3 बाया होत्या, असे मस्त झाडा चढलेला हसतायत. सारखा बोलला, कोण कोण तुम्ही? भेसूर चेहरे. बापरे, ह्या वडाच्या झाडावरती भूताटकी, हे भूतच आहेत, भूतच आहेत, 3-4 भूत. ते एक भूत म्हणाला, काय बापू आत्महत्या करायची ना तुला, अरे लटक लटक फास घेतलेला आहे, गळ्यात टाक फास, टाक टाक, मी टाकू तुझ्या गळ्यात फास. आणि त्याने एकदम उडी मारली, समोर फांटीवर बसला गपकन, थरथर कापायला लागला एकदम घामे घुम. बघता तो सर्व वडाच्या झाडावरती इकडे तिकडे भूत लटकलेले, कोणी उलटं लटकलेले, कोणी कोणी बसलेले, बसून असताय तुला, अरे लवकर मर लवकर मर, आमच्या ते आमच्या ते. तर थरथर कापत होते, इतके घाबरले, लटलट कापतात, खाली कोसळले. कसं इतकं जोरात त्यांना लागलं, परंतु तसेच तो धडपडत उठले. पायात चपला घातल्या, चपला खाली वडाखाली ठेवून दिल्या त्या. टोपी पण त्यांची पडली, टोपी पण उचलली, डोक्यात घातली, चपला घातल्या आणि पळत सुटले. भूत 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 पळाले, चूक घेऊन पळाले. आजूबाजूला बरीच शेती होती, लोकांना वाटलं काय झालं काय झालं, काही नाही हो, मी ते झाडाच्या कडे चाललो होतो, वडाच्या झाडाजवळ तिथं भूताटकी 3 वाजता आता ना, आता कशाला इकडे तिकडे फिरता बापू, जा जा घरी जातो तुम्ही आता, बस झालं. बापू पुढे निघाले. बापूने विचारले, बापरे आत्महत्या करणं काही खरं नाही, भूत आहेत भूतं. आणि शांत बसून राहिले. शेतातून सर्वांना जाऊ दिला, मग त्यांना चला आपल्या शेतात आत्महत्या करायची नाही, आपण दूर जाऊ. रस्त्याने तो पुढे गेले, तिथं पूर्ण असं बाबा ते काळ्या काळ्या गोळा केल्या, काही गवत गोळा केला, आपण आता हे पेटून देऊ, पेटून दिलं का त्याच्यात आपण उडी घेऊन घेऊ, बस आगीमध्ये उडी घ्यायची. मस्त त्यांनी असे लाकडं रचले, गवत वगैरे सर्व टाकलं त्याच्यात. आता संध्याकाळून गेली होती, अंधार होऊ द्या, पण टाइमपास करत होते इकडे तिकडे, सुमसाम आगीत झोकून द्यायचं जे होईन ते, इथं कसं काय भूताटकी. अंधार कसं पडत बघता तो चंद्र मस्त उगवतोय. अरे आज तर पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेचं चंद्र हा कशाला आता अंधार पडेल, चला काय अंधार पडायची वाट पाहायची नाही. संध्याकाळ झालेलीच आहे, चंद्र उगून गेलेलं आहे. हिवाळ्याचे दिवस, 7 वाजतोपर्यंत बापूंनी टाइमपास केला होता. त्याने शेकोटी पेटवली, ते मस्त ते लाकडं वगैरे पेटलेत, मोठा जाळ झाला. विचार केला ही शेकोटी थोडीशी लहानच झाली, आपण उडी मारली तर खरंच मरू का? नाही नाही नाही, जास्त लाकडं हवे होते, पण आता कुठून लाकडं शोधायचे, पेटून तर दिले आपण. उडी मारतीन तेवढ्यामध्ये ते बघता तो शेकोटीमध्ये काहीतरी एक काळी आकृती तयार झाली आणि ती उभी राहिली आणि हसायला लागले. बापू एकदम घाबरले, अरे बापरे घाबरले, अंगाला एकदम सर्व पण काटा आला. पाहता इकडे तिकडे समोर शेकोटी पेटलेली आहे, कोणीच नाही आहे, समोर रस्ता आहे, समोर चंद्र मस्त मोठा चंद्र उगवतोय. बापरे काय करायचं. पुन्हा पाहिलं, अरे शेकोटी तर कोणीच नाही, आपल्याला भास होतोय, काही भूताटकी नाही. मग ते शेकोटीच्या पुढे गेले, आणि अचानक कोणीतरी दोन जणांनी पटकन त्यांच्या हात धरले, मागे खेचलं. शेकोटीत पडले असते ना, आता जळाले असते ना. अरे कोणा आवाज? आजूबाजूला पाहिलं, दोन जणांनी मजबूत त्यांना दोघं हात धरले, ते मागे खेचलं. अनोळखी लोक, कोण हे लोक, कोण तुम्ही? तर काही नाही बा, आम्ही असंच सहज चाललो होतो, तुम्हाला पाहिलं, तुम्ही शेकोटीच्या अगदी जवळजवळ जात आहे. अहो धोतर आहे, कपडे पेटले असते ना, कशासाठी तुम्ही इतक्या जवळजवळ जात आहे, काय विचारात आहे? आणि इथं तर सुमसाम जंगल ना, तुम्ही काय शेकोटीजवळ? बापूंना काय बोला समजत नाही. एक व्यक्ती होता, साधारणतः 50च्या असेल, मस्त pant, suit pant, boot, sweater घातलेलं, डोक्यावर मस्त टोपी, चेहरा दिसत नव्हता, चंद्रप्रकाशाकडे ते तोंडच करत नव्हते. आणि इकडे त्यांनी दुसरी व्यक्ती होती, ती पण वयस्कर होती, अंगावर स्वेटर वगैरे घातलेलं, थंडी वाजत होती, हिवाळ्याचे दिवस. कमाल आहे, यांनी कोट घातलेलं आहे, स्वेटरसारखं कपडे, आणि कोणच दिले त्यांना, तुम्ही कोण? त्यांना बाबा रे आम्ही कोणी नको, पण तू काय करत होता इथं एवढ्या अंधाऱ्या रात्री? आता एवढी रात्री होऊन गेली, चंद्र उगून गेला, पौर्णिमेची रात्री, आणि तू इथं काय करत होता शेकोटीच्या एवढी एकटा? काय अंग शेकत होता तू थंडीचे दिवस आहे म्हणून एकटा एवढी मोठी शेकोटी पेटवली तू, चाल बाजूला निघ. त्यांनी दोघांनी त्याच्या हात धरून पुढे आलं, पुढे रस्त्यावर आले. बापूंनी विचारलं, बापरे आता शेकोटीवर आपण उडी मारायचं, ते सुद्धा आता आपला आत्महत्येचा प्रयत्न फेल गेला, काय करा, हे कोण लोक आहेत? बापूंनी विचारलं, बाबा रे तुम्ही कोण, मी पहिल्यांदाच तुम्हाला बघतोय. त्यांचं हो, आधी तू सांग की तू काय करत होता इथं. मग बापू म्हणाले, बाबा रे तुम्ही कोणी असो, पण खरं सांगू, मी जीवनाला कंटाळलो, मला आत्महत्या करायची होती, खूप कर्जबाजारी झालेलो आहे, बस झालं. मग ते दोघा लोक त्यांनी एका ठिकाणी आले, त्यांनी बसले, चला आपण इथं बसू, गप्पा करू, कशासाठी आत्महत्या करतो? बापू म्हणाले, बाबा रे इतकं कर्जबाजारी झालेलं आहे, दोघं मुलगा, आता मी वयस्कर झालो, म्हणून मुलाने काय केलं, संपूर्ण शेतीचा कारभार वगैरे सर्व त्यांच्या ताब्यात घेतला. मला म्हणतात 20 एकर शेती आहे, दोघांच्या नावाने 10-10 एकर करून द्या, बागायती शेती, मी कसं काय यांच्या नावावर करू? आम्हाला नवरा बायकोला खाऊ घातलं तर बरं, पण ऐकतच नाही. मग मी शेती त्याच्या नावावर केली नाही. मग त्यांनी आयडिया केलेली, ते काय करतात, मी कर्ज काढतो दरवर्षी, सोसायटीचे कर्ज, कुठलं ना कुठलं कर्ज काढत राहतो आणि बस. पण कर्ज फेड माझ्या तुला अजिबात होत नाही, कारण माझ्या हातात पैसा नाही, सर्व व्यवहार ते बघतात, पैसा वगैरे सर्व, आणि माझ्या हातात मी कर्ज कुठून फेडू? बस असंच चालू आहे. आज 10-15 वर्ष झालं, शेतकऱ्यांना कर्जमाफी त्याच्यात मला माफ होऊन जातो, पण तरी पण मी घाबरलो नव्हतो, सर्वांना माफ होतं तसं मलाही माफ होतं. पण त्यांनी तर आता वेगळंच केलं. दोघं मुलं काय करतात, बाहेरून लोकांकडून पैसे घेतात, 5 टक्क्याने, 2-3 टक्क्याने, 4 टक्क्याने, काही बी कर्ज काढतात आणि मजा करताय सर्व. आणि स्वतः मात्र माझ्या माझ्या हातात खर्चाला पैसे देत नाही, सर्व व्यवहार ते बघतात आणि कर्ज घेतात आणि ते शेतीच्या मालातून ते कर्ज फेडता, काय फेडता काय माहीत, पण माझ्यावर पैसे येत नाही.
बस मी यांना खूप कंटाळलो. जेवढं बी सरकारचं कर्ज असतो सरकार माफ करून देतो, पण हे यांचं काय करायचं? आणि ते लोक येतात मला म्हणतात की व्याज बाकी, व्याज द्या, कर्ज फेड करा. मी म्हणतो मला विचारून दिला का तुम्ही माझ्या मुलांना कर्ज? बस लोक म्हणतात की हे बघा, तुमच्या जेवढी एवढी मोठी शेती, तुम्ही मोठे बागायतदार म्हणून आम्ही त्यांना कर्ज देतो. शेती तुमच्या नावाने, तर शेती बघून आम्ही कर्ज देतो, तुम्हालाच फेडावं लागेल. तुम्ही जर नाही फेडलं तर बघा. आता मुलांना सांगायचं, मुलांना हो आमच्याकडून नाही फेडलं जात, फेडा तुम्ही कर्ज, ते घेतात आणि मला फेडायला लावतात. पण माझ्या आता पैसा मी कुठून फेडू? पण ते मला धमकी देतात की जर कर्ज नाही फेडलं तुमच्या पोरांनी, नाही तर तुम्ही फेडा, तुम्ही फेडा, तुम्ही शेती विका ना आम्हाला आमचे पैसे द्या, नाहीतर आम्ही दोघा पोरांना मारहाण करू, असं करू. बापरे, इथपर्यंत मजल गेली. दोघांनी विचारलं, हो काय करणार, दोघं मुलं असे आणि लोक पण असे आहेत की त्यांना पैसे कर्ज देतात, त्यांनी पैसे नाही देतात, मला धमकी देतात की आम्ही त्यांना मारहाण करू. काय करायचे मी? शेती माझ्या नावावर आहे पण पैसा माझ्या हातात, मी यांचे कर्ज कुठून फेडू? खाजगी सावकाराकडून कर्ज घेत असतात आणि मस्त मजा मारतात आणि ते सावकार येऊन मला घडीघडी धमकी देतात की पोरांच्या काहीतरी करू, नाही तर तुझ्या काहीतरी करू. काय करू? बरोबर आहे, माझ्या काहीतरी जर यांनी मारून टाकलं तर ऑटोमॅटिक पोरांच्या नावाने जमीन देईल आणि मग ते त्यांचं कर्ज फेडत बसतील. त्यापेक्षा मीच मरून जातो ना, मी कंटाळलो, फुल मला मारायचं आहे. बस दोघं असले ते म्हणाले, आता दोघं कोण होते ते काय माहीत, पण ते दोघं माणसं म्हणाले बघा असं करू नका, आम्ही तेच केलं, कर्जबाजारीपणामुळे आम्ही सुद्धा आत्महत्या केली, काहीच झालं नाही. सरकारकडून कर्ज माफ असं बी होतच होतं, जास्त कर्ज होतं ते माफ करून दिलं आणि एवढंच नाही सरकारकडून मदत मिळाली. आमच्या मुलांनी बी हेच केलं, ते पैशातून अजून मजा मारणं सुरू केलं. जीवनातून मुक्त झालो का? कर्जातून मुक्त झालो. मुलं मजाच मारतायत आणि आम्हाला आमचं काय झालं, आम्ही भूतून फिरतोय. बस बापू ना काय मजा घेता तुम्ही, कोण आहे हो, कुठले, आणि कसं तुम्ही खोटं सांगता, तुम्ही भूत कसं काय, तुम्ही भूत, हां एवढे भूत तुम्ही आमच्या गावात पहिल्यांदा मी बघतोय, नवीन आहेत, तुम्ही भूत कसं काय, तुम्ही तर माणसंच दिसतायत. तर नाही, आम्ही सुद्धा आत्महत्या केली, भूत आम्ही फिरतोय भूत. बापूंना काही ते खरं पटलं नाही, हे खोटं बोलता तुम्ही, मला घाबरवतायत, मला आत्महत्या करू नको म्हणून तुम्ही असं मला काहीतरी सांगता. तर एक जी व्यक्ती होती त्यांना जाऊ दे बाबा, हे बघ मी तुम्हाला सल्ला देतो, तू आत्महत्या करू नका बापू, तुम्ही आत्महत्या करू नका, बस मी एवढा सल्ला देतो. आणि ती व्यक्ती थोडं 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 रस्ता धरून निघून गेली, अदृश्य झाल्या हवेत. अरे कसं झालं? बापूंना एकदम थोडंसं भीती वाटली. अरे ते दुसऱ्या माणसाला म्हणाले, कोण होता हा आणि गायब झाला, कोण होता नक्की? मी तर याला ओळखत नाही, तुम्हालाही ओळखत नाही. तो बाबा रे बस आम्ही आत्महत्या केली, तू करू नको. आणि आम्ही हे ओळखलं होतं की तू आत्महत्या करतोय, पाण्यामध्ये तुला कोणी खेचलं तर आम्हीच.
तू ते वडाच्या झाडावर गेलो, आम्ही गंमत पाहतो, तिला भूतांनी तुला घाबरव. अरे तुला मरायचं आहे, मग तू भूतांना काय घाबरतो? अरे मेल्यावर तू भूतच होणार आहे, भूतांना कशासाठी घाबरतो? आम्ही नाही का भूत झालो? बापू म्हणाले, बघ बाबा रे, तू कोण आहे? तो तो एक निघून गेला, तर तू सुद्धा माझी मजा घेतोय. आम्ही पण भूते भूते काय घाबरतात मला. तो माणूस म्हणाला, खरंच तुम्हाला आत्महत्या करायची आणि भूताला तुम्ही घाबरतात, मेल्यावर तुम्हाला भूतच व्हायचे, तो भूताला का घाबरतात? मग भूताला जर घाबरतात तर तुम्ही आत्महत्या करू नका ना, कारण आत्महत्या केली म्हणजे तुम्ही भूत होणार 100%, तुमची सुटका नाही. कर्जमुक्त व्हाल, कर्ज सरकार माफ करीन, सरकार मदत करीन घरच्या लोकांना, पण तुमचं काय? तुम्ही भूत होऊनच फिरणार ना, किती दिवस फिरणार? शांतपणे घरी जा आणि सरळ कानावर हात ठेवा. कोणी पैसे मागायला आला काही मला माहीत नाही, ज्यांना कर्ज दिलं त्यांच्याकडून तू वसूल कर, काही करू, काही घाबरायचे नाही, पण तुम्ही स्वतः काहीच करू नका. झाला. बापू म्हणाले, बाबा रे, तो तर एक निघून गेला, तुम्ही पण मला ज्ञान देताय, पण खरंच तुम्ही भूती मी कसं समजायचं? ती व्यक्ती म्हणाली, बापू तुमचं नाव बापू आहे ना, तुम्हाला आत्महत्या करायची, भूत व्हायचे नाही, भूताला घाबरतात. बघा पक्का निर्णय घ्या बरं, आत्महत्या अजिबात करू नका, माझ्या एवढं सांगणं नाही. बापूंच्या अजूनही खात्री होत नव्हती, काय तुम्ही असं सांगतात हो, भूते भूते. अहो मला दोनदा भूताचा अनुभव आला. हां, पण तुम्हाला कसं समजलं हो माझ्या वडाच्या झाडावर मी चढलो तिकडे? तो माणूस, अरे मी भूत आहे, मी सर्व बघत होतो पाण्यामध्ये, तर आम्ही सुद्धा तुझ्या तंगड्या खेचल्या त्या. बापरे, बापूंनी डोक्याला हात लावलं की काय काय असं काय भ्रम होतोय आपल्याला, हा माणूस असं काय सांगतोय. बापूंना ज्या भीती वाटायला लागली. रात्र झालेली, चंद्र समोर मोठा चंद्रप्रकाश मस्त पडलेला आहे. बघतो तो ती पुन्हा ती व्यक्ती अदृश्य झालेली व्यक्ती पुन्हा समोर उभी होती कड्या करत. आता बापूंना भीती वाटायला लागली, बापरे खरंच दोन दोन भूत असले तर बघा तो समोर उभा आहे, एक समोर दुरून गेला कुठं होता? दुसरा म्हणाला, अरे बाबा तो गेलाच नव्हता, पण तो समोर उभा आहे आणि तो पण भूत आहे आणि मी पण भूत आहे. बापूंच्या विश्वास बसला नाही, मी मान्यच करणार नाही, तुम्ही मला आत्महत्या करण्यापासून परावृत्त करतायत. पण असं का? बरं ठीक आहे, बघ आता मी भूत आहे का नाही. बापूंनी त्याच्याकडे रोखून पाहिलं, मस्त असं कंबळ पाड स्वेटर घातलेलं होतं, अंधारामध्ये आता चंद्रप्रकाश होता तरी असं एवढं स्पष्ट असं दिसत नव्हतं. आणि एकदम दचकले ना, बघता त्याचा चेहरा एकदम बेसूर झाला आणि एकदम बघता तो हाडांचा सापळा, बापरे कवटी, आणि धरधरून घाम सुटला बापूंना. उडी जोडली, भूत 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 करत बापू जीव घेऊन पळत सुटले.
पडतच पडतच होते. बापूंची मागे वळून बघण्याची हिंमतच झाली नाही. त्यांना खात्री पडली की बस पडता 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 एकदाचे ते घरी पोचले, धाड कशी पडले बेशुद्ध. घरच्या लोकांना काय झालं, काय झालं बापू, एवढ्या रात्रीचे 9 वाजले आणि एवढ्या वेळ कुठे होते, आम्ही किती शोधलं. मग त्यांनी त्यांच्या तोंडावर पाणी वगैरे मारलं, ते शुद्धीवर आले. मुलांनी विचारलं, बापू अहो तुम्ही कुठे गेले होते, एवढा वेळ कुठे फिरत होते, किती शोधलं तुम्हाला, आता रात्रीचे 9 वाजता आहे आणि काय भूत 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 कुठे बघितलं तुम्ही? बापू धापा टाकत होते, इकडं तिकडं पाहिलं कोणीच नव्हतं. बस बापूंनी सांगितलं ना, बाबा रे मी रस्ता चुकून गेलो होतो, फिरता फिरण्यामध्ये मला भान राहिलं नाही आणि मला भूत दिसलं. मग भूताने का सांगितलं? बस बापूंची एकदम दातखिळीच बसली, चुप. का सांगणार, मी आत्महत्या करणार होतो हे सांगणार का? भूत दिसल्यावर सांगितलं. मग बापूंनी चुप झाले एकदम. बापूंनी ठरवलं की कोणालाच सांगायचं नाही, आपण आत्महत्या करणार होतो मग कसं सांगायचं, पण आपण तर भूताला घाबरत होतो आणि आपल्याला भेटले ते भूतच होते. ओ बापरे, काही कोणाला सांगायचे नाही की आपण आत्महत्या करणार होतो. बापूंनी कोणाला सांगितलं नाही, पण पोटात गोष्ट गोष्ट राहणार. त्यांनी आपल्या वयस्कर लोक होते त्यांना सांगितलं की बाबा रे मी मग आत्महत्या करण्याचा विचार केला, आता गेलो आणि मला काय काय अनुभव आला. त्यांनी सांगितलं, सर्व गावात चर्चा झाली, मुलांनाही माहिती पडलं. मग मुलं म्हणाले, अहो तुम्ही आत्महत्या केली तर बरंच झालं असतं ना, आमचं तर दिवाळीच झाली असती, काय फरक पडला असता, तुम्ही आज मेले का आणि उद्या मेले काय. अरे कमाल आहे. बापू एकदम डोळे पटवून त्याच्याकडे पळाले, का मुलं आहेत का काय? नाही, आता तर मुळीच आत्महत्या करायची नाही. बस बापूंनी फिक्स निर्णय घेतला, आत्महत्या करायची नाही. भूतांना घाबरणारे बापू कसं का आत्महत्या करतील? त्यांना भूत व्हायचंच नव्हतं. त्यांनी आत्महत्येचा निर्णय कॅन्सलच केला. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.